सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. हिंगणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शशिकांत ढोले पाटील यांची बिनविरोध निवड. त्यांना सहकार्य करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांचा त्यांनी केला पुष्पगुच्छ देऊन नागरी सत्कार. हिंगणे तालुका खटाव येथील ग्रामपंचायतील आमदार जयकुमार गोरे यांचे वर्चस्व पुन्हा एकदा झाले सिद्ध. सविस्तर वृत्त. माननीय श्री प्रभाकर निकम पाटील यांनी सामोपचाराने व पार्टी समझोत्यानुसार आपला राजीनामा दिल्याने रिक्त पदावर झालेल्या निवडीमध्ये शशिकांत ढोले पाटील यांनी अर्ज दाखल केला. त्यांना विरोधी अर्ज न आल्याने शशिकांत ढोले पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याचे अध्यक्ष अधिकारी SV Chate यांनी जाहीर केले. त्यांना सहाय्यक म्हणून ग्रामसेवक गमरे मॅडम यांनी सहकार्य केले. यानंतर संपूर्ण गावामध्ये व ग्रामपंचायतीसमोर गुलालाची उधळण करण्यात आली. त्याचप्रमाणे ग्रामदैवत श्री जानुबाई माता यांच्या दर्शनासाठी पार्टीतील सर्व सदस्य नूतन उपसरपंच शशिकांत ढोले पाटील यांनी येऊन आपल्या गावातील ग्रामदैवत जानुबाई देवीचे दर्शन सर्व सदस्य यांच्यासह घेण्यात आले. यावेळी जानुबाई देवीचे दर्शन सर्व सदस्य व पार्टीतील सर्व पदाधिकारी यांनी सामोपचाराने एकत्र राहण्याचे जानुबाईसमोर आवाहन करण्यात आले. सदर आव्हानास प्रतिसाद म्हणून विजयी गुलालानंतर त्यांनी जानुबाई मंदिरामध्ये विजयी सभा घेण्यात आली. यावेळी गावातील अनेक मान्यवरांनी शशिकांत ढोले पाटील व पार्टीवर अतिशय स्तुती सुमने उधळण्यात आली. अनेक मातब्बरांनी आपली संभाषण व्यक्त केले व त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव. या सत्कारानंतर विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये दत्ता निकम पाटील यांनी सांगितले की आम्ही जे ठरवतो ते पूर्ण करतोच. उशिरा मिळालेला न्याय हा न्यायच असतो. यापुढे ते पुढे म्हणाले की यापुढे आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा विकास करण्यास कुठेही कमी पडणार नाही, असे त्यांनी ग्रामस्थांना अभिवचन दिले. त्यासाठी पाहू ते पुढे काय म्हणाले ते.
सर उपसरपंच शशिकांतराव ढोले पाटील यांची एकमताने निवड झाली. तसं पाहिलं गेलं तर ज्या वेळेला आमच्या ग्रामपंचायतीचं पॅनल उभं राहिलं त्यावेळेलाच आम्ही एकमेकाला शब्द दिलेला, त्या शब्दाचं पालन करायचं सुद्धा ठरलेलं होतं. परंतु शशिकांत ढोल्यांचा राजकीय अपघात झाला आणि राजकीय अपघातामुळे 2.5 वर्षाची संधी 1.5 वर्षावर आली. तर इथून पुढं मला एक गावाला एक असा संदेश द्यायचा आहे की कुठलाही राजकीय विषय गाव पातळीवर असल्यानंतर आपण ज्या संघटनेत आपण निवडून येतो त्या संघटनेशी इमान इतबारे आपण 5 वर्ष राहायचं. आणि ही गोष्ट मागल्या वर्षामध्ये शशिकांतराव ढोलेंची झाली असती, परंतु अपघात झाला. जसं आपला एखादा अपघात झाल्यानंतर ते पेशंट हॉस्पिटलमध्ये न्यावा लागतो, त्याला नीट करावं लागतो, काय घडलं असलं तर त्यांची तडजोड करावं लागते. तसे ह्या तडजोडसुद्धा आम्हाला करावं लागल्या. प्रभाकर निकमना त्यावेळच्या क्रिटिकल परिस्थितीनुसार, त्यावेळच्या जावेदभाई त्यावेळच्या क्रिटिकल परिस्थितीनुसार प्रभाकर निकमांना आम्ही 5 वर्षाचा शब्द दिलेला होता. परंतु आपण दिलेला शब्द आहे त्याची तडजोड केली पाहिजे आणि ह्या तडजोडीसाठी परत आम्ही प्रभाकरची समजूत काढली आणि त्यांना राजीनामा द्यायला लावला आणि शशिकांतराव ढोल्यांना आम्ही या पदावर आज नियुक्त केलेला आहे. तर माझी संघटना आणि आमदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे सर्व कामाने बरं राहावा आणि या गावचा विकास, या गावचा कायापालट कसा करता येईल ते करा. राजकारण आज असतं उद्या नसतं. आत्ता शशिकांतराव ढोले एका पार्टीचं होतं, पण आता ते पदावर आले. पदावर आलेत म्हणजे त्यांनी आता ते गावचे अख्ख्या डेप्युटी झाले, सरपंच अख्ख्या गावचे. जोपर्यंत निवडून येत होतं, निवडून आले नव्हते, त्या पदावर नव्हते, त्यावेळेला ते एका संघटनेचे होते. पण ज्या वेळेला ते पदावर बसतात तेव्हा त्यांनी सगळ्या गावाला एक संघ घेऊन आपल्या गावामध्ये शशिकांतराव ढोले, हिराचंद घनवट, तुम्ही महिन्याला मिटिंग बोलवा, तुम्ही महिन्याला महिन्याला मिटिंग बोलवून लोकांच्या अडचणीचा एक विचारा. आपलीच लोक आहेत, कोणाची तक्रार ते तक्रार जाणून घ्या, त्यांच्या तडीला शब्द न्या. एखादं रेशनिंग कार्ड नसेल, कुणाला दाखला देत नसेल, तहसीलदाराची काय अडचण असेल, सरकारची काय अडचण असेल, त्या सगळ्या अडचणी दूर करण्याचं काम करा. तुम्ही तरुण आहे, तरुण आहे, तुम्हाला पळालं पाहिजे आणि ह्या तुम्हाला मिळालेल्या संधीचा 1.5 वर्षात चांगल्या पद्धतीनं फायदा घ्या. आणि असंच एक गावाला वळण रामदास शिंदे लावू आपण की एखाद्याला दिलेला शब्द आपण पूर्ण करण्याचं या आई जानबाच्या समोर आपण एक प्रार्थना करू.
सत्काराला उत्तर देताना ढोले पाटील पुढे म्हणाले की,
आज या प्रसंगी श्री जानुबाई देवीच्या कृपेने माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याने व ग्रामस्थांच्या आशीर्वादामुळे मी माझी आज या ठिकाणी हिंगणेमध्ये उपसरपंच या पदावरती बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे माझ्या उर्वरित कालावधीमध्ये गावाचा विकास करणं हा एकमेव ध्येय ठेवून मी माझी उर्वरित कालावधीची वर्षे पूर्ण करीन. त्याचप्रमाणे गावाचा विकास या गोष्टीला मी प्रामुख्याने प्राधान्य देईन आणि गावामध्ये धार्मिक, सामाजिक या दृष्टीनं कुठलाही वादविवाद हो न होणार होणार नाही अशा पद्धतीनं मी आमचे वर्तन सरपंच आणि उपसरपंच यांचे ठेवू, हा मी सगळ्यांच्या समक्ष ग्वाही देतो.
यावेळी दत्तात्रय निकम पाटील, प्रल्हाद निकम, शिवाजी दुबळे, किशोर काळे, जयवंत काळे, गोविंद काळे, जगन्नाथ पडवळे, सदाशिव ढोले, सचिन निकम, अजय कुदळे chairman, Rajaram Kale vice chairman, Dheeraj Nikam, Shaukat Mujawar, Dhananjay Dhole, Ramdas Shinde, Ganesh Nikam, Ajay Kudale chairman, Gajanan Kokate, Shrimant Kokate, Atul Nikam, Prasad Nikam, Nandkumar Bhosale, Rajaram Kudale, Hirachand Ghanwat, Avinash Dhole, Swapnil Dhole, ग्रामपंचायत सर्व. जनकल्याण न्यूजसाठी जे. के. काळे, हिंगणी.